श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आजच्या या खास व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत एक अत्यंत दुर्मिळ आणि पुण्यदायी योग. उद्या एकाच दिवशी मकर संक्रांत आणि एकादशी एकत्र येत आहे. आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार हा सुयोग वर्षानुवर्ष क्वचितच मिळतो. या दिवशी केलेली पूजा, दान, जप, व्रत आणि योग्य आचरण यामुळे लक्ष्मी कृपा, विष्णू कृपा, पितृदोष शांती आणि दारिद्र्यनाश आणि घरात सुख समृद्धी प्राप्त होते असे मानले जाते. जसा हा दिवस पुण्यदायी आहे तसा चुका केल्यास त्याचे दुष्परिणाम अनेक पटीने वाढते. त्यामुळे या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी मकर संक्रांतीच्या दिवशी काय करावे, काय करू नये, कोणत्या चुका टाळाव्या आणि सर्वात महत्त्वाचं या दिवशी हा एक पदार्थ जो आहे तर तो आपल्याला चुकूनही खायचा नाही आहे, नाहीतर आयुष्यभर आपल्याला दुःख आणि भोग भोगावे लागेल. असा हा पदार्थ कोणता आहे, या दिवशी कोणते उपाय करावे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये ओम सूर्याय नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून भगवान सूर्यदेवांची तुमच्या कुटुंबावर, मुलाबाळांवर अगदी भरभरून अशी कृपा होईल. मकर संक्रांती म्हणजेच काय, तर सूर्याचे मकर राशीमध्ये संक्रमण. या दिवशी भगवान सूर्यदेव हे धनु राशीतनं मकर राशीमध्ये प्रवेश करतात. या दिवशी प्रत्येक घरामध्ये सुगड पूजन, हळदी कुंकू असे वेगवेगळे कार्यक्रम केले जातात. त्याच पद्धतीने हा जो दिवस आहे तर तो आपल्या पितरांसाठी देखील समर्पित करण्यात आलेला आहे. या दिवशी आपल्याला आपल्या पितरांसाठी काही उपाय देखील करायचे असतात. या दिवशी तुम्ही तुमच्या पितरांसाठी एक दिवा सुद्धा लावायचा आहे. हा दिवा तुमच्या घरामध्ये दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला लावायचा आहे. माठाजवळ किंवा मुख्य दरवाजाच्या बाहेर सुद्धा तुम्ही दक्षिण दिशेला हा दिवा लावू शकता. त्याचबरोबर सुगड पूजन आवर्जून करावं. तुमच्याकडे ज्या पद्धतीने सुगड पूजन करत असेल त्या पद्धतीने या दिवशी भगवान विष्णू, सूर्यदेव, माता लक्ष्मी यांची एकत्रित सेवा जी आहे तर ती आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनामावली, व्यंकटेश स्तोत्रम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र ह्या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण आवर्जून करायचं. पण त्याचबरोबर या दिवशी आदित्य हृदय स्तोत्रमचं पठण हे आवर्जून आपल्याला करायचं आहे आणि भगवान सूर्यदेवांना अर्घ हा आवर्जून अर्पण करायचा आहे. अर्घ अर्पण करत असताना एक तांब्याचा तांब्या घ्यायचा, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं, त्यामध्ये थोडीशी हळद, कुंकू, एखादं लाल फूल टाकायचं, त्याचबरोबर थोडेसे तांदूळ टाकायचे आहे, एक बेलपत्र असेल तर तेही टाकायचं आणि त्यानंतर हा अर्घ तुम्हाला भगवान सूर्यदेवांना अर्पण करायचा आहे. भगवान सूर्यदेव या दिवसापासूनच उत्तरायणामध्ये प्रवेश करत असतात आणि बघा, भगवान सूर्यदेव जे आहेत तर ते असे एक देवता आहेत तर ते प्रत्यक्ष आपल्याला दिसत असतात, त्यामुळे त्यांचं पूजन हे आवर्जून या दिवशी आपल्याला करायचं आहे. त्याचबरोबर घरामध्ये काही चुका ज्या आहेत तर त्या प्रामुख्याने आपल्याला टाळायच्या आहेत. घरामध्ये चुकूनही भांडण, कटकट, वादविवाद जे आहेत तर ते होणार नाही याची काळजी घ्या.
चुकूनही घरामध्ये नकारात्मक शक्ती ज्या आहेत तर त्या प्रवेश करणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. कारण काय होतं की आपण जर घरामध्ये भांडण कटकट केली तर या दिवशी नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये आवर्जून प्रवेश करतात. त्यामुळे ह्या चुका आपल्याला टाळायच्या आहे. मांस, मच्छी, मटण, अंडी जे आहे तर ते चुकूनही खाऊ नका. मकर संक्रांतीच्या दिवशी एखादी सुवासीन महिला जर तुमच्या घरामध्ये आली तर तिला हळदी कुंकू हे आवर्जून लावायचं आहे. हळदी कुंकू जर तुम्ही करत असाल घरामध्ये तर या दिवशी चुकूनही प्लॅस्टिकच्या वस्तू, धारदार वस्तू ज्या आहेत तर त्या हळदी कुंकवामध्ये देऊ नका. वाणामध्ये आपण वेगवेगळ्या वस्तू देतो पण ह्या वस्तू चुकूनही देऊ नका. आपल्या घरातून तांदूळ, तेल या वस्तू ज्या आहेत तर त्या चुकूनही कोणालाही देऊ नका. या छोट्या छोट्या चुका असतात, त्या चुकांमुळे काय होतं तर अनेक मोठे जे दुष्परिणाम आहेत तर ते आपल्याला भोगावे लागत असतात. त्यामुळे या छोट्या छोट्या चुका आवर्जून टाळा. नक्कीच आपल्याला संपूर्ण मकर संक्रांतीचं जे फळ आहे तर ते मिळेल. कारण मकर संक्रांत व एकादशी एकत्र आलेली आहे असा हा जो योग आहे तर तो 33 वर्षानंतर तयार झालेला आहे आणि आपल्याला या योगाचा फायदा जो आहे तर तो करून घ्यायचा आहे. नक्की या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत तर त्या पाळा. त्यानंतर आता आपण बघूया की या दिवशी नेमके आपल्याला कोणता पदार्थ जो आहे तर तो चुकूनही खायचा नाही. या दिवशी संक्रांतीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे, त्यामुळे आपल्याला पिवळा रंग जो आहे तर तो आपल्याला चुकूनही घालायचा नाही. कपडे असेल, ड्रेस असेल, साडी असेल, पिवळ्या रंगाचे आपल्याला चुकूनही घालायचे नाही आहे. त्यानंतर पुढचा म्हणजे वासासाठी देवीने जाईचे फुलं घेतलेले आहे, त्यामुळे जाईच्या फुलांचा गजरासुद्धा गळ्या आपल्याला केसांमध्ये जे आहे तर ते घालायचं नाही किंवा जाईचे फुल आपल्याला घरामध्ये देवपूजेसाठी वापरायचे नाही. केसराचा टिळा जो आहे तर तो देवीने लावलेला आहे, त्यामुळे या दिवशी केसर आपल्याला संपूर्णपणे वर्ज्य करायचं आहे. त्याचबरोबर एक महत्त्वाचं म्हणजे या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये हळद जी आहे तर ती अनेक लोकांना असा प्रश्न पडलेला आहे की वापरायची की नाही, कारण पिवळा रंग देवीने परिधान केलेला आहे. बघा, पिवळा रंग जो आहे तर तो कपड्यांसाठी आणि बांगड्यांसाठी आपल्याला वर्जित करायचा आहे. हळद जी आहे तर ती तुम्ही देवांना वापरू शकता, लावू शकता, काहीच अडचण नाही आहे. तर ह्या सर्व ज्या गोष्टी आहेत तर त्या आपल्याला या दिवशी पाळायच्या आहे. आता जर या गोष्टी आपण पाळल्या नाही तर काय होईल, तर आपल्याला आयुष्यभर दुःख आणि दारिद्र्य जे आहे तर ते भोगावे लागेल. आपण घरामध्ये संक्रांतीला वेगवेगळे पदार्थ बनवतो, त्यामध्ये पुरणपोळी असेल, काही घरांमध्ये खीर बनवली जाते, काही घरांमध्ये वेगवेगळे पदार्थ जे आहेत तर ते बनवले जातात, काही ठिकाणी खिचडी जी आहे तर ती बनवली जाते. तुमची जी पद्धत असते आपण त्या पद्धतीने बनवतो. पण बघा, यावेळेस मकर संक्रांत आणि एकादशी एकत्र आल्यामुळे काही पदार्थ हे आपल्याला संपूर्णपणे वर्ज्य जे आहे तर ते करायचे आहे. या छोट्या छोट्या चुका आपल्याकडनं होतात आणि त्यामुळेच त्या केलेल्या सेवेंचा आणि उपायांचं जे फळ आहे तर ते आपल्याला मिळत नाही. आता बघा, आपण म्हणतो की मी खूप कष्ट करते, मेहनत करते, पण त्याचं जे फळ आहे तर ते मला का मिळत नाही? तर या गोष्टी जर आपण पाळल्या तर नक्कीच आपल्याला त्याचं जे फळ आहे तर ते आपल्याला मिळेल. आता कोणकोणत्या पदार्थ जे आहेत तर ते आपल्याला या दिवशी खायचे नाही तर ते बघा. सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं म्हणजे यावेळेस देवीने पायसम जे आहे तर ते खाण्यासाठी घेतलेलं आहे. पायसम म्हणजे काय तर आपल्याकडे त्याला खीर म्हटलं जातं. तांदळाची जी खीर असते तर ती आपल्याला या दिवशी संपूर्णपणे वर्ज्य जी आहे तर ती करायची आहे. तांदूळ एकादशीला सुद्धा चालत नाही आणि यावेळेस संक्रांतीने खीर जी आहे तर ती खाण्यासाठी घेतलेली आहे पायसम, त्यामुळे शक्यतो करून तांदूळ हे संपूर्णपणे आपल्याला वर्ज्य करायचे आहे. त्यासोबतच दूध जे आहे तर ते दुधाचे पदार्थसुद्धा शक्यतो करून या दिवशी आपल्याला वर्ज्य करायचे आहेत, कारण पायसम जे असते त्यामध्ये दुधाचा समावेश हा केलेला असतो, त्यामुळे दूध जे आहे तर ते सुद्धा आपल्याला या दिवशी संपूर्णपणे वर्ज्य करायचं आहे. आता नंतर पुढचं म्हणजे शक्य असेल तर कांदा लसूण देखील आपल्याला वर्ज्य करायचं आहे. त्याचबरोबर घरामध्ये चिकन नॉनव्हेज जे आहे तर ते चुकूनही खाऊ नका आणि कोबी त्याचबरोबर वांग जे आहे तर ते चुकूनही आपल्याला या दिवशी खायचं नाही. तर हे जे पदार्थ आहेत तर हे आपल्याला या दिवशी संपूर्णपणे वर्ज्य करायचे. हे पदार्थ जर आपण खाल्ले तर त्याचे दुष्परिणाम हे आवर्जून आपल्याला भोगावे लागतात, कारण आपण ह्या छोट्या छोट्या चुका करतो, त्यामुळेच आपल्या घराची प्रगती ही कुठेतरी थांबून जात असते. अशा ह्या चुका टाळा आणि बघा नक्कीच आपल्याला संपूर्ण संक्रांतीचं जे फळ आहे तर ते मिळेल, कारण इंग्रजी नवीन वर्षात येणारा हा पहिलाच असा सण असतो आणि ह्या सणाला जर आपण चुका केल्या तर वर्ष जे आहे तर ते आपलं अनेक दुःखांमध्ये आणि कष्टांमध्ये जात असतं. त्यामुळे ह्या चुका टाळा, नक्कीच तुम्हाला संपूर्ण संक्रांतीचे फळ मिळेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.